पलटीच भाव देईल तुम्हाला मी.
याचे काय लावायचे?
खाली खाली बाजार आहे. जर तुम्हाला वाढ जास्त तर पावती वाढून नाही देईल.
गेले गाळ्यावर?
खाली करायचं काय?
काय म्हणता? चारशे रुपये दिले त्यांना.
गाळ्यावर गेले का?
कुठला माल दादा?
बरं बरं, आलो.
हा, हातनोर. ठीक. काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
चालू साडेपाचशे.
साडेपाच पर्यंत.
साडेपाचशे बाजार नाही हो, साडेपाचशे बाजार नाही.
ठीक.
अहो नाही माल आहे तुम्हाला साडेचारशे कोण पावती ते करता
जायला पाहिजे हो, नवीन माल असल्यामुळे जायला पाहिजे.
नवीन माल आहे म्हणून चारशे. रात्री लोकांचे दुसरं होत हा, मग आता तर माल
दुसराच कुड्याचा माल येतो.
हो, या भावात होईल का?
माल आहे माल. जसा माल तसा मालाचीच मोल घ्या ना.
व्हरायटी कोणती दादा ही? नवीन?
पंधरा सतरा आहे. ही बाकी अरे माल.
ठीक. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhade आपल्या farmasset या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, सायंकाळचे वाजले जवळपास सव्वा सहा आणि आपण आहोत पिंपळगावबसवंत बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे टोमॅटोचा बाजारभाव अंदाज बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत मित्रांनो आवकेचा विचार करता आवक बऱ्यापैकी निम्म्यापर्यंतच लाईन आहे. आवक काय आज एवढी वाढेल नाही. बाजारभाव जर बघितले मित्रांनो, दुपारी हायेस्ट आपल्याला साडेतीन पर्यंत पावत्या दिसल्या. बघू आता मंडीमध्ये जाऊन सरासरी आताच्या वीस किलोसाठीचा काय बाजारभाव चालू आहे जाऊन बघू. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला क्वालिटीनुसार, प्रतवारीनुसार, व्हरायटीनुसार बाजारभाव बघायला मिळेल. तर चला जाणून घेऊ आजच्या आत्ताचे सरासरी बाजारभाव. का दादा दिलाच नाही का?
नाही दिला अजून.
मागितला काय भाव?
चारशे रुपयाने मागितलं.
चारशे पर्यंत मागितलं. ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला?
निघाल ना.
हा, जांबुडक्याचा.
जांबुटकी.
ओके. काय भाव मागितला काका आज?
चारशे वीस रुपये
चारशे वीस रुपयाने. खाली व्हायचा का पावतीचा?
खाली व्हायचं बा.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला? उमराळ्याचं ग्राफ्टिंग आहे ना? ठीक.
लय समजायला लागलं का?
काय भाव मागितला दादा आज? काय मागितलं?
तीनशे माग तीनशे रुपये मागू राहिले.
तीनशे पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आहे आपली?
साडेतीनशे चारशेच्या आसपास.
ठीक आहे, चालेल. कुठला माल आहे आपला? टिटवे. ठीक. व्हरायटी
एकवीस चौऱ्याहत्तर आहे.
एक विचार तर आहे. ठीक आहे, चालेल चालेल. काय भाव मागितलं काका आज?
आज काय दीडशे दोनशे रुपये मागू राहिले.
दीडशे दोनशे रुपयेपर्यंत. दिला नाही का अजून?
नाही दिला नाही.
काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
दोनशे अडीचशे पर्यंत.
खाली व्हायला पाहिजे बा ते. मागचा काय भाव दिला होता काका?
मागचा चारशे रुपये दिलो.
किती दिवस झाले प्लॉ कुठ्याला?
सहा एक दिवस झाले.
सहा एक दिवसापूर्वी. ठीक आहे, चालेल. आज डायरेक्ट निम्म्याला निम्मे चालेल हो.
हो.
कुठला माल आहे काका? हातनोरे. काय भाव मागितला आज?
चालू आहे अजून भाऊ.
मागितला नाही का अजून? काय म्हणजे काही मागितलं? तीन साडेतीन पर्यंत. आपली काय अपेक्षा, काय रेटने जायला पाहिजे आज?
चारशे साडेचारशे रुपये.
चार साडेचार पर्यंत. ठीक आहे, चालेल. चला.
व्हरायटी कोणती?
अरे नाही, जुनं आहे.
नवीन चालू आहे का? ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील प्लॉट?
चालवली तर दोन महिने चालवतील, नाही चालली तर एक महिना नाही चालणार.
हे रेट चालल्यावर काय चालणार नाही हा.
काय चालणार नाही.
ठीक आहे, चालेल चालेल.
परवडलं तर पाहिजे कुडायला तोडायला, नाही परवडलं तर कोण आणणार इथे?
बरोबर आहे. मॅडमला काय भाव मागितलं दादा? अजून मागितलंच नाही मॅडम. कुठला माल आहे आपला? शिंदवड. सावला काय भाव मागितलं दादा? अजून मागितलंच नाही. काय भाव मागितलं? साडेतीन पर्यंत. ठीक आहे. दिलं नाही का अजून? काय अपेक्षा आपली? चारशे पर्यंत. मागचा काय भाव दिला तुकडा? किती दिवस झाले? शनिवारी होता का? ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालतील शाहूचे प्लॉट? ओके, चालेल चला, धन्यवाद. काय चालू आहे शेठ, मंडीची परिस्थिती काय? काय भाव मागितलं दादा आज? दोनशे अडीचशे. दिला नाही का अजून? काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे? तीन साडेतीन पर्यंत. कुठला माल आहे आपला? चारच. ठीक आहे, चालेल चला. शेठ काय मंडी परिस्थिती काय? काय अंदाज द्या पुढचे,
अडीचशे रुपयापासून.
काय अंदाज द्या ना पुढचे, काही अंदाज. याच्यापेक्षा डाऊन होत जाईल. ठीक आहे, चालेल चला. काय कारण नेमकं, कारण काय त्याचं? पुढं मला लुटवणे.
आज मागितला सव्वा दोनशे.
सव्वा दोनशे नाही दिला नाही का अजून?
नाही अजून.
काय अपेक्षा आपली, काय रेटने जायला पाहिजे आज?
जायला पाहिजे अडीचशे.
अडीचशे पर्यंत तरी जायला पाहिजे. ठीक. कुठला माल आहे आपला?
नाही दाडे.
आवरत आले प्लॉट?
हो.
किती तारखेची लागवड होत्या?
ही पौर्णिमेनंतरची.
ऑगस्ट मधल्या.
हो.
ठीक आहे, चालेल चला, धन्यवाद.
तुम्हाला काय म्हणलं, फक्त मीडियम मला खराब एकही नव्हता.
काय हो मागितलं दादा आज?
पुऱ्या
जाणार.
चारशे एकवीस.
त्याच्यामध्ये माला मालामध्ये आपला आज
चारशे एकवीस रुपये. मोठा आहे का?
चला, म्हणून तर मी एवढे गॅरंटीने माल घेऊन राहिलो ना.
किडळीची गॅरंटी देईल मी. एक सुद्धा किडका निघणार नाही, एक सुद्धा त्याचा निघणार नाही माल.
एकवीस रुपये एकवीस रुपये दोन एकवीस रुपये एकवीस चार सौ इक्कीस है.
डायरेक्ट काचा सारखा माल निघेल. हा काय पक्क पाहिजे.
पक्का ये कच्चा थोड़ी है.
हा, नाही तर मग तिला जाऊन चारशे लावायचे, ते जमत नाही
ना ना
एक मिनिट, ए हो, एक मिनिट.
आपलं.
कुठला माल दादा?
हो माऊली, माऊली एक मिनिट,
चारोस. ठीक. व्हरायटी कोणती?
ही अरे मान वराठी
नवीन चालू आहे का?
माझा ऐका तुम्ही, माझा ऐका, माझा ऐकताय का?
ग्राफ्टिंग.
दहा वीस नाही नका करू तुम्ही. किती मला पक्की पावती द्या.
दहा रुपये वाढव, दहा रुपये वाढव, रात्री दहा रुपये वाढव.
सुपर माल आहे एकदम क्वालिटी.
अरे एक भी कमी नहीं है.
नाही, दहा मला याला द्यायचा आहे माल.
इन्हें लेना
यांनी माल घेले काल. दहा रुपये वाढव, दहा रुपये, दहा
आठ दो सौ रुपये में दो आप,
तुम्ही एवढा
रुपये.
काय को भाव
प्रेमान दहा मा चारशे रुपये कोणी घेईल म्हणजे मला माहिती चारशे साडेचारशे रुपये जाईल माल.
दोन सौ रुपये में दो.
तिकडं नका कमी करू मी तिकडंच माल खाली करतो ना.
मी प्रेमान तुला दहा रुपये केले पाहिजे. रात्री घेतले, रात्री खाली केले.
मग त्या हिशोबाने त्यांना बोलतोय.
दहा रुपये फक्त वाढव, दहा रुपये वाढव, जास्त माझ्या अपेक्षा नाही.
द्या लावून जाऊ द्या.
चारशे अकरा रुपये कर फक्त बस, किंवा दहा रुपये कर.
केले ना आता.
हा, पण तिकडे जाऊन परत या बाई एवढीच लाईफ चालू बरं का.
कालचाच माल आहे ना, कालचाच लाईव्ह चालू द्या ना, तुम्हाला माहिती आहे मला खाली करेल.
नाही, कालचाच माल आहे, बदल काहीच नाही. नाही नाही बाई, मी तुला माल खाली केले, मालामध्ये बदल काहीच नाही. फक्त एक जाळी तुला सांगितलं ना, ती जाळी फक्त थोडी फुटेल, अर्धी जाळी कमी होता माल, तोच फक्त ती जाळी इकडेच पाहून घे.
चालेल चालेल, एखादी राहिली चालेल.
परत तू म्हणशील असा का माल आला.
हॅलो.
माल राहते सारखा पडत.
कुठला माल दादा? काय शेट, कुठला माल आहे? काय भाव मागितला आज?
आज मागितला तीनशे एकतीस रुपये लास्ट.
तीनशे एकतीस रुपयांनी. ठीक आहे, चालेल चला.
हो, काय लावायचं?
दिला नाही का माझं?
नाही, अजून नाही दिलं.
काय अपेक्षा आहे आपली?
जास्त नाही, साडेतीनशे.
साडेतीन पर्यंत. ठीक आहे, काय वीस रुपयाचा फरक राहिला बघ.
वीस रुपयाचा फरक.
द्या शेट लावून. हो दादा, याचा आहे याचा आहे का व्यवहार चालू?
हा, तो तीनशे म्हणतो, दुसरा एक आहे तो तीनशे.
ठीक आहे, चालेल चला. प्लॉट नवीन चालू आहे का?
नवीन प्लॉट आहे.
व्हरायटी कोणती?
दहा सत्तावन्न.
दहा सत्तावन्न. सप्टेंबरच्या लागवड आहे का?
हो, सप्टेंबर.
ठीक. कुठला मालिक काका?
दैवी.
दैवीचा. काय भाव मागितला आज?
काय दोनशे रुपये.
दोनशे पर्यंत.
हो, अडीचशे ला मागितले मी, दोनशे नका ना सांगू.
हो, यांचा मान सन्मान ठेवा. काही अडीचशे लावेल ना त्यांनी.
हा ना.
सुपर क्वालिटी का? आपली काय अपेक्षा आहे काका?
कमी कमी चारशे पर्यंत जायला.
चारशे रुपये.
बरोबर का?
पण मंडी नाही राहिली त्या त्या हिशोबाने, मंडी नाही राहिली आज.
हा, मंडी नाही राहिली पण मग कमी कमी
जायला पाहिजे होते बघ. ठीक आहे, अजून अजून किती
अपेक्षा एक लई मोठी गोष्ट आहे. अपेक्षा तर काही पण राहते माणसं.
अपेक्षा नाही ठेवली तर कसं काय माल विकायचं?
पुरी नाही होत, पुरी नाही होत पण हे.
बरोबर ते. ठीक आहे, चालेल. अजून किती दिवस चालेल प्लॉट?
चालेल ना आता महिना.
एक महिना. ठीक आहे, चालेल चालेल, धन्यवाद.
आज मागितलंय तीनशे, अडीचशे तीनशे रुपये.
अडीचशे ते तीनशे पर्यंत मागितलं. दिला नाही का अजून?
नाही, अजून नाही दिलाय.
काय अपेक्षा आहे आपली?
अपेक्षा फक्त तीनशे रुपयाची.
तीनशे रुपये. त्यामध्ये खाली व्हायला पाहिजे बघ, नाही तर इकडून पावती देतील तीनशेची.
हा, बस बस.
अपेक्षा नीड अडीचशेच म्हणून राहिले.
कोण नाही अडीचशे अजून म्हणेलच नाही. अडीचशे तुम्ही म्हणून राहिले.
ठीक.
आम्ही कमी लावले.
जाय तू. मग आम्ही गेलो नाही ना कमी लावले तर.
तुम्ही अडीचशे म्हणून राहिले.
तुम्ही अडीचशे लावले तर आम्ही गेलोच नाही.
ठीक आहे,
मामा ऐकत जा तुम्ही. एक एक गोष्ट इकडे तुम्हाला तुम्हाला
पाऊस दिली बघा, खाली व्हायचा. ओ महाराज, पलटीच भाव देईल तुम्हाला मी.
याचे काय लावायचे?
खाली खाली बाजार आहे. जर तुम्हाला वाढ जास्त तर पावती वाढून नाही देईल.
गेले गाळ्यावर?
खाली करायचं काय?
का म्हणता? चारशे रुपये दिले त्यांना.
गाळ्यावर गेले का?
कुठला माल दादा?
बर बर, आलो.
हा, हातनोर. ठीक. काय अपेक्षा आपली? काय रेटने जायला पाहिजे आज?
चालू साडेपाचशे.
साडेपाच पर्यंत.
साडेपाचशे बाजार नाही हो, साडेपाचशे बाजार नाही.
ठीक.
अहो नाही माल आहे, तुम्हाला साडेचारशे पण पावती नाही त्यांना.
जायला पाहिजे हो, नवीन माल असल्यामुळे जायला पाहिजे.
नवीन माल आहे म्हणून चारशे. रात्री लोकांची दुसरं होत नाही.
माल येतो.
हा, मग आता तर बा-
हाँ,
हो, या भावात होईल का?
माल है, माल है।
जसा माल तसा मालाचीच मोल घ्या ना.
व्हरायटी कोणती दादा ही नवीन?
पंधरा सतरा आहे. ही बाकी अरे मारे.
ठीक.
अरे अपने पास खाली कर पूरी गाड़ी चल. नहीं, इससे ऊपर नहीं होगा, तेरी इच्छा हो तो जा, पूरी गाड़ी खाली कर. इसके तो क्या ही कसम बन जाएंगे, इसकी कोई लुगाई भी नहीं बनेगी, समझ में आएगा? चल एक काम करो, यो यो कह रहा हूँ, सुन मेरी बात सुन, इसको दे दे किसी को, ये मैं कर दियो एक सौ अस्सी में खाली, ठीक है?
आता माल कमी पडला.
एक सौ ऐंशी.
और फिर तो पूरी गाड़ी ले जा पहले, जा खाली कर,
ले जाने दो, चल तेरे पास क्या.
जा ले जा।
हम्म इकडे समोर. कुठं? इकडे समोर, या इकडे दोन नंबर मध्ये.
गुवाहाटीचं काम आहे का?
गुवाहाटी गुवाहाटी. जा मीडियम चालून.
काय हो मागितलं काका आज?
हा, इकडे जा बिंदास जा.
दीडशेने मागितला. ठीक, कुठला माल आहे आपला? आवरत आले का? ठीक आहे, चालेल चला. मित्रांनो, जवळपास साडेसहाचा टायमिंग आहे. तुम्ही मंडीची परिस्थिती बघू शकता. बऱ्यापैकी माल उठलाय जवळपास तीनशे साडेतीनशे. आता सुपर मालाला मित्रांनो चारशे रुपयेपर्यंतची मागणी आहे. जे सुपर नवीन माल आहे पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या खोड्याचे त्यांना चारशे रुपयेपर्यंतच्या पावत्या देऊ राहिले. म्हणजे जवळपास दहा वीस रुपये कमी होऊन पावणे चारशेपर्यंत खाली होतील एक अपेक्षा आहे. परंतु मोठ्या मालाचा तुटवडा आहे मित्रांनो आता सध्या मंडीमध्ये. मीडियम माल जास्त आहे, मीडियम मालाच्या जास्त गाड्या जवळपास चालू आहे दीडशे पावणे दोनशे रुपयापासून अडीचशे तीनशे रुपयेपर्यंत सरासरी अडीचशे ते तीनशेची मंडी सरासरी आप आपल्याला आज बघायला मिळाली. तुमच्याकडे आजचा टोमॅटोचा बाजारभाव काय मिळाला चॅनलवरती नक्की कळवा. चॅनलवरती जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका मित्रांनो. धन्यवाद.